नाही, मला असं वाटतं की भाजपचा विकासाला विरोध आहे का, हाच प्रश्न उद्भवतो. लातूर येथे असं कधी घडलं नाही. मला असं वाटतं की कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न हा काही भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं झाला आहे, हे दुर्दैवी आहे. मला असं वाटतं लोकशाहीमध्ये हे लोकशाहीला अभिप्रेत असं वागणं नाही आहे, अशी आमची भूमिका आहे. मला काही क्षणासाठी भास झाला, म्हणजे खरं तर भाजपच्या कार्यकर्त्यांचे आभारच मानले पाहिजेत की त्यांनी ते विरोधात आहेत आणि आम्ही सत्तेत आहोत अशी प्रचिती आम्हाला झाल्याचं जाणवलं.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना मारलं असं एक पोस्ट शहर जिल्हाध्यक्षांनी केलेला आहे.
मला वाटतं चुकीचं आहे, त्याला फार अर्थ आहे असं वाटत नाही. पोलिसांनी सुद्धा त्याची नोंद घेतली आहे. शेवटी आंदोलन करणार हे भारतीय जनता पक्षानं जाहीर केलं, पोलिसांनी त्याची नोंदही घेतली आणि सगळी चित्रफीत आहे, म्हणून कायद्याचं उल्लंघन काहींनी केलं असेल तर ते स्पष्ट होईलच आणि ज्यांनी उल्लंघन केलं आहे त्याच्यावर कार्यवाही होईल.
मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. आज लातूर शहरात विकासाच्या भूमिपूजन होतं. आमदार अमित देशमुख यांचे शहरभरात विकासाचे भूमिपूजन असताना भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष माझ्यासोबत उपस्थित आहेत. काय सांगताल, कशा पद्धतीनं हा प्रकार झाला किंवा विरोध झाला असं म्हणता येईल?
नाही, आता सध्या 300 किलोमीटरचं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पूर्ण शहरामध्ये चालू आहे आणि महापालिकेनं सक्त निर्देश दिलेले आहेत की जिथं अंडरग्राऊंड ड्रेनेज झालेले नाही आहेत तिथं पूर्वी अंडरग्राऊंड ड्रेनेज टाकून त्याच्यानंतर जे काही विकास कामं करायचे अशा पद्धतीची सूचना केलेली आहे. आणि जर काम करायचं असेल तर याच्यासाठी महानगरपालिकेने NOCची सुद्धा अट टाकलेली आहे. आता ज्या रोडचे विकास कामाचं भूमिपूजन ते करायला आले होते तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं मोठी पाईपलाईन येणार आहे. म्हणजे आता त्यांनी विकास कामाचं भूमिपूजन करायचं, समजा एखादा रोड केला आणि 10 दिवसामध्ये तो फोडून काढायचा का? मग हे सगळा स्टंटबाजीचाच प्रकार जो आपण शहरामध्ये पाहतोय की प्रत्येक चौका चौकामध्ये बॅनर लावायचे आणि रविवारी सुट्टी घेऊन इथं टुरिझम करायला लातूरला यायचं, उद्घाटन करायचे, महापालिकेच्या तोंडावर हे सगळं वातावरण क्रिएट करायचं, असा हा लोकांना वेड्यात काढण्याचा कार्यक्रम त्यांनी केलाय. त्याच्या निषेधार्थ आम्ही तिथे उपस्थित होतो.
अजित पाटील कव्हेकरांनी एक पोस्ट केलेली आहे, त्यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना काँग्रेसचे कार्यकर्ते मारत आहेत असा एक व्हिडिओ आहे.
हो, हो, आमच्या एका परिसरातला सरचिटणीस सचिन जाधव म्हणून कार्यकर्ता आहे, तो तिथं निषेध व्यक्त करत असताना त्याला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पकडलं आणि तरी जबर अशी मारहाण केली.
काय सांगताल पाटील साहेब?
आता संविधानिक परंपरेनुसार आम्हाला अधिकार आहे निषेध व्यक्त करण्याचा, त्यांना सुद्धा अधिकार आहे समजा एखादा कार्यक्रम घेण्याचा. परंतु अशा पद्धतीनं लातूरमध्ये कधी वातावरण नव्हतं, पण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जो काही भ्याड हल्ला त्याच्यावरती केलेला आहे त्याचा निषेध भारतीय जनता पक्ष लातूर शहर जिल्हा करतो. आणि आता लवकरच आम्ही SP साहेबांची भेट घेऊन त्या सर्व कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहोत.
बरोबर. परंतु हे कितपत योग्य आहे काँग्रेसच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण स्वतः पोहोचणं किंवा भाजपचे कार्यकर्ते पोहोचणं, त्या ठिकाणी गोंधळ करणं किंवा विकासाला विरोध करणं, नाही असं अमित देशमुखांचं म्हणणं आहे.
मी जसं म्हणालो की हा लोकांची दिशाभूल करण्याचा जो कार्यक्रम आहे त्याला आमचा विरोध आहे. तुम्हाला जेव्हा माहिती आहे की तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेजची पाईपलाईन येणार आहे, 15-20 दिवसात त्याचं काम चालू होणार आहे, तिथं तुम्ही रोड करून एकतर शासनाचे पैसे तुम्ही खराब करताय आणि ते करायचं नाही असं त्यांनाही माहिती आहे, परंतु भूमिपूजन करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, त्यांची दिशाभूल करायची, हे काय नवीन आहे का? विधानसभेच्या सुद्धा तोंडावरती प्रत्येक चौका चौकामध्ये त्यांनी बॅनर लावले, 10 लाखाचं, 20 लाख, 1 कोटीचं, 2 कोटीचं, 3 कोटी, कुठे झाले का मग? म्हणजे हा ट्रेंड आहे. आता महापालिका निवडणूक जवळ आली आहे, नियम काय कुठल्याच प्रशासनाच्या अधिकाऱ्याला माहिती नाही, एकही प्रशासकीय अधिकारी तिथे उपस्थित नाही. रविवारचा कार्यक्रम मुद्दामून ठेवला. मी सिटी इंजिनियरला फोन केला, मी झोन प्रमुखांना बोललो, मी जैनना बोललो, मी रोड कारकुनाला विचारलं की बाबा काय आहे हा विषय नेमकं, तुम्हाला माहिती आहे का? ते म्हटले आम्हाला अजिबात काही माहिती नाहीये, कुठला फंड आहे माहिती नाहीये आणि इथं त्यांना काम करण्याचे अधिकारच नाहीयेत. मग प्रशासनाला तुम्ही विश्वासात घेत नाही. तुम्ही काय लातूरची काही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का की मी फोन केला कार्यकर्त्यांना सांगितलं चला रे उद्घाटन करून घेऊ, वातावरण करू, निवडणुका जवळ आली. ते ऐकलं असेल ना तुम्ही, ते तुट्ट्या उघड्या ठेवा नाहीतर पाणी परत जाईल उजनीचं, असा हा सगळा कार्यक्रम असा मला वाटतं.
पण केंद्रात भाजपची सरकार आहे, राज्यात भाजपची सरकार आहे, मग तुम्ही करा ना हे सगळे कार्यक्रम.
नाही, आम्ही तर कार्यक्रम करतच आहोत. आम्ही 300 कोटी 300 किलोमीटरचे अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या लातूर शहरामध्ये चालू आहे. मग हे काम कोणाचे? भारतीय जनता पक्षाचंच आहे. अमृत जल योजनेचा आता फेज 2 चालू होणार आहे. आता जे काही खड्डे आपण त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजमुळे पाहतोय त्याचं 200-250 कोटीचं टेंडर आदरणीय फडणवीस साहेबांनी पॅचअपचं मंजूर केलं. आता वर्क ऑर्डर लवकरच निघणार आहे, म्हणजे जिथे खड्डे पडले तिथं पॅचअपचं सुद्धा काम होणार आहे. मग भारतीय जनता पक्ष करते, पण ज्याला मान्यता नाहीये, ज्याला प्रशासन म्हणते तुम्ही करू शकत नाहीत, उगाच काहीतरी एक नॅरेटिव्ह विकासाचा तयार करण्यासाठी तुम्ही जर अशी दिशाभूल जनतेची करत असाल तर मला वाटतं हे चुकीचं आहे.
भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा शहर जिल्हाध्यक्ष म्हणून काय रूपरेषा राहणार आहे?
नाही, रूपरेषा हीच आहे की एक म्हणजे हे जे काही आपण दिशाभूल करण्याचा जो प्रकार आहे लातूर शहरामध्ये, सहजपणे एखादं कुठेही बॅनर लावायचं, लगेच उद्घाटन करायचं आणि मग 4-5 महिन्यानंतर लोक विचारतात, भूमिपूजन तर झालं पण काम का होत नाही?
विशेषतः
म्हणजे हा जो काही एक स्टंटबाजीचा प्रकार आहे त्याला आम्ही विरोध करतोय. आणि लातूरकरांचे जे प्रश्न आहेत, जसं आम्ही विभागीय क्रीडा संकुलाचा विषय आता मार्गी लागलेला आहे, आता जिल्हा रुग्णालयाचा विषयामध्ये थोडी अडचण निर्माण झाली आहे, त्याला कसं मार्गी लावता येईल, आपल्याला 75 फुटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं कसं आपण स्टॅच्यू ऑफ नॉलेजचा विषय कसा मार्गी लावतो त्याच्यासाठी काम करायचं आहे. आपण पाहिलं की आता नवीन इंजिनिअरिंग कॉलेज गव्हर्नमेंटचं चालू झालं आणि आता त्याची ॲडमिशन प्रोसेसही चालू झालेली आहे. It's a big achievement. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असे वेगवेगळे विषय आपण पूर्णत्वास आणण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते करतायत.
धन्यवाद. कारण की काँग्रेसचा कार्यक्रम होतं, भूमिपूजन होतं आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते. त्याच ठिकाणी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष आणि इतर कार्यकर्ते भाजपचे सगळेजण त्या ठिकाणी पोहोचले आणि घोषणाबाजी झाली, आमने सामने हे झाले. आणि अजित पाटील कव्हेकर यांनी एक पोस्ट केलेली आहे, तो व्हिडिओ आहे की भाजपचे कार्यकर्त्यांना काँग्रेसचे कार्यकर्ते मारहाण करत आहेत. जर ही जी घटना घडली असेल तर ते अतिशय निंदनीय आहे, दुर्दैवी आहे, लातूरची संस्कृतीला शोभणारी नाही. मी असेच व्हिडिओ घेत येत राहीन, तोपर्यंत मला त्या परवानगी. हारून सय्यद, न्यूज.